नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या आणखी एका नवीन ब्लॉगमध्ये. म्हणजे इच्छापूर्तीचा आज आगमन सोहळा आहे. दिवस उगवलाय सोन्याचा आपल्या इच्छापूर्तीच्या आगमनाचा. तर आता आपण निघतोय मुंबईला जायला, डिलाईल रोडला आपली जिथं मूर्ती आहे. तर आज आगमन सोहळा असेल लालबाग ते वाशीमध्ये. मग मूर्ती वाशीमध्ये ठेवण्यात येईल आणि नंतरला मग ती कोपरखैरण्यात मंगळवारी दुसरं आगमन होणार. तर आता बघूया तयारी काय काय. पब्लिक आलेली आहे आता आणि इथं ट्रक वगैरे आलेत आणि निघायची तयारी आहे पूर्ण. फुल सामान बराबरी चालले. काय आहे माझी इच्छापूर्तीच्या सेवेत इथं आपलं सामान आलंय सर्व. ह्यो आहे धनुष्यबाण आहे आपल्या बाप्पाचा. आणि इथं आपली बारकी पोरं आले रे, इथं बघा. आता जस्ट नारळ फोडला गाडीला आणि आपण निघालो. पुढे बसलोय. इथं आहे तिघ जण एवढी आहे ते नित्याचा मेवना तुषार, मी, आविदा आणि नित्या गाडी चालवतोय.
मंडळात पोरच वाढल्या तेवढी जागाच नाही.
म्हणजे आम्ही पुढे फक्त चौघ जण बसलोय. पाच जण झाले रे, 1 2 3 4 5 जण पुढे आम्ही, मागे ट्रक भरलाय तो वेगळा. तर काही आता जस्ट निघालो डीमार्टच्या इथून, पाण्याचे बॉक्स टाकले. आता वाशीला एक हॉल्ट होईल, जनरेटर घ्यायचा आणि डायरेक्ट नंतरला मग आपण भेटूया आता डिलाईल रोडला भेटू डायरेक्ट आपल्या मूर्तीजवळ. बाई फुल खुश आज ब्लॉग मध्ये निसता तुषारच दिसणार आहे. तर गाईज आम्ही आता फायनली लालबाग मध्ये पोहोचलेलो आहे. इथं ब्रह्मताल ढोल पथकला आम्ही पाणी देतोय. ते वादन करणार तिथं लालबागमध्ये. आणि आपला मंडळ हा नवी मुंबईतला प्रथम मंडळ होणार आहे कोपरखैरण्याचा इच्छापूर्ती, जो लालबाग ब्रिज खाली आगमन सुरू करणार आहे. नवी मुंबईतला प्रथम मंडळ असेल. आता तुम्हाला मी आपली पब्लिक दाखवतो. असा ड्रायव्हर आहे, ह्यांनी गाडी किती फिरवली ते आमचं आम्हाला माहिती आहे. ही आपली टेम्पोतली पब्लिक आणि इथं पुढं पूर्ण ढोल पथक मधली पब्लिक आहे. आणि ह्यो ओमकार, या ब्रह्मताल ढोल पथकचा कोच. तर गाईज फायनली आम्ही डिलाईल रोडला पोहोचलो. थोडा हे झाला, टाइम झाला आम्हाला निघून, पण ती गाडी फिरली गोल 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 गोल. तुझं काय काय बोलायचंय ते अशी गाडी फिरली गोल गोल?
अरे गाडी यांनी फुल गल्ली बिल्लीतनं नेली भाई, यांना रस्ता माहिती नाही, असला ड्रायव्हर बसवला तर काय, पण ठीक आहे, मजा आली.
मजा आली, पण त्याने कान पिकवले त्याचे बोलून बोलून. चांगले अमृततुल्य शब्द होते ते, एकदम भारी वाटत होतं आम्हाला ऐकता ऐकता. तर जाऊया सरळ आता कारखान्यात आणि आपली मूर्ती बघूया कशी आहे ती. म्हणजे काढून ठेवले, ट्रॉलीवर उभी केलेली आहे मूर्ती. तर आता जाऊया. फायनली गट्टू शेट भेटलेत आम्हाला. मगाशी निघालेले 9:30 वाजता, 9:30 वाजता.
आम्ही
कधीच पोहोचलेलो आहे, आम्ही नाश्ता करायला गेलेलो.
अरे भाई तुम्ही नाश्ता केला, येऊन गावलाय फुल खाऊन पिऊन मोकले आहे ते. तर समोर आपली पर्यावरणपूर्वक गोड मूर्ती कोपरखैरण्याचा इच्छापूर्ती #bappafulancha समोर रेडी होतोय, म्हणजे निघायला आता.
आणि आपली यावर्षी बाप्पा फुलांचा श्रीराम अवतारामध्ये. तर इकडे आता प्रभावलचे सेटअप चालू आहे. हा इथं हनुमान आणि हा प्रभाव पूर्ण आणि आपली पोरं आता सगळी तयारी करतायत. गाईज, इथं आपले दोन बंधू आहेत, एक काटकर आणि एक वाणी. तर काटकर, आपलं नवी मुंबईतलं प्रथम मंडळ होणार आहे जे लालबाग ब्रिज खाली वाजवणार आहे, तर कसं वाटतंय?
खूप छान वाटतंय आणि मचवायची आपल्याला मुंबईमध्ये, मुंबईमध्ये पहिली मचवायची आहे.
अरे मुंबई पहिली आणि नंतर नवी मुंबई. हॅशटॅग बाप्पा फुलांचा. तर आता आलोय आम्ही खायला. आता वाजले 1:30. आम्ही इथं पोहोचलो 11:30ला. 2 तास झाले काम चालू होतं, मूर्ती अजून निघालेली नाहीये. तर आम्ही आता खातोय आणि इथं राजू शेठ आलेला आहे आपलं. राजू शेठ, काय बोलतो?
नमस्कार.
नमस्कार.
फक्त नमस्कार. आता काय
आता काही चमत्कार करा खायला, काहीतरी भूक लागली कौशी.
चार्ली बाय आहे ना, कॅमेरा फिरवा.
हा, मग तो तर आहे रे, तो तर आहे, मोठा माणूस आहे तो. तर आता खाऊन घेऊ काहीतरी आणि मग भेटूया आपण.
थोड्या वेळात फक्त आगमन दिसायला येत ना.
फायनली आता सर्व काम झालं. दुपारचे 2:15 वाजले आणि आता कंठी चढवत आहेत बाप्पाची आणि मग आगमनाची तयारी चालू. फायनली आपली पूर्ण तयारी झालेली आहे. फक्त आता इथून बाहेर निघायचं आहे. मग बाहेर जाऊन धनुष्यबाण, धनुष्य आणि बाण आणि खारुताई सर्व हातात ठेवण्यात येईल. आणि आपली पब्लिक सगळी इथे आहे आणि इथं आपल्या मंडळाचे अध्यक्ष आहेत आणि बाकीची पब्लिक आहे इथं पूर्ण.
गणपती बाप्पा मंगल मूर्ती.
मोरया मोरया. बोल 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 इच्छापूर्ती वाले की गणपती बाप्पा. जय श्रीराम, जय श्रीराम. फायनली आगमन आता चालू होतंय. मूर्ती कारखान्यातनं बाहेर निघते. लेट झालं पण ठीक आहे, सर्व काम व्यवस्थित झालं एकदम. आता आपली सर्व पोरं गणपती बाप्पाची ट्रॉली खेचतायत. फायनली मागे आता मूर्ती कारखान्यातनं बाहेर निघत आहे आणि आम्ही आता आगमनाला सुरुवात करतो. 3 तास लेट झाला पण ठीक आहे, सर्व काम बाकी होतं म्हणून आता आम्ही निघतो. आता पुढे बाहेर जाऊन धनुष्य आणि बाण लावायचं आहे आम्हाला आणि नंतरला मग लालबाग ब्रिज खाली जाऊन आपला आगमन सोहळा चालू होणार, जो की ब्रह्मताल ढोल पथक आणि चिंतामणी बीट्स नवी मुंबई हे आज इच्छापूर्ती चरणी मानवंदना देणार आहेत. फायनली मूर्ती कारखान्यातनं बाहेर निघालेली आहे. कोपरखैरण्याचा इच्छापूर्ती बाप्पा फुलांचा 2024 श्री रामरूपी अवतारात आपला बाप्पा बाहेर आलेला आहे कारखान्यामधून. आता थोड्याच वेळात आम्ही लालबाग ब्रिज जवळ पोहोचू आणि आगमन चालू होईल. इथं अक्षयबाईच्या हातात खारुताई आहे, आता बाप्पाच्या हातात खारुताई. तर गाईज, या वर्षाची आपली संकल्पना होती बीज मोदक. हे असे बीज मोदक आहेत. आपण एक पर्यावरण संवर्धनासाठी आपण यावर्षी नवीन उपक्रम राबवलाय. का आहे बीज मोदक. बीज मोदकची संकल्पना म्हणजे पर्यावरण संवर्धनासाठी आपण एक खारीचा वाटा म्हणून आपण बीज मोदक वाटणार आहोत. आगमन निमित्त आपण 1001 बीज मोदक वाटणार आहोत पूर्ण रस्त्याला, जोपर्यंत आपण वाशीला पोचत नाही तोपर्यंत. गेल्या वर्षी आपण एक टी शर्ट एक झाड केलं होतं, ती संकल्पना पूर्ण केली, ते तुम्ही मागच्या ब्लॉगमध्ये बघितलं असेल. तर या वर्षीची संकल्पना आपली एक बीज मोदक म्हणून आहे, ती आज आपण पूर्ण करणार आहोत. गाईज फायनली आगमन चालू झालेलं आहे आणि मी ट्रॉली घेतायला चालू झालोय आणि पुढे जाऊन बघतो आता कसं काय होतंय. भेटूया आता लालबाग मार्केटमध्ये डायरेक्ट ब्रिज खाली. तर गाईज आता आम्ही पोचलोय श्रॉफ बिल्डिंग जवळ आणि इथं आपला पुढे सेटअप लागलेला आहे चिंतामणी बीटचा आणि मागे आपला बाप्पा आलाय. तर आणि या वर्षीचा प्रथम मंडळ असेल, या वर्षीचाच नाही आजपर्यंतचा कोपरखैरणे गणेश नगरीमधील पहिला मंडळ आहे जो लालबागमध्ये वाजवतोय या वर्षी. इथं आपला सेटअप लागलेला आहे चिंतामणी बीटचा, फुल सगळी पब्लिक रेडी आहे वाजवायला. समोरून दोन गणपती आले, या साईडला इथे श्रॉफ बिल्डिंग आहे आणि आम्ही इथं आहोत चिंतामणीच्या इथे आणि आपली मूर्ती आलेली आहे आता. तर गाईज आता इथं आपला bappafulancha म्हणजे कोपरखैरण्याचा इच्छापूर्ती आणि आता इकडे आलाय कुंभारवाड्याचा महाराज आणि आपला आता बँजो पण चालू झालाय. गाईज कुंभारवाड्याचा महाराज 75वा वर्ष आहे त्यांचं. ही मूर्ती आहे कुंभारवाड्या महाराजाची आणि इथं आपला इच्छापूर्ती आहे. गाईज मुंबईचा सम्राट आलेला आहे, आता मुंबईचा सम्राट आहे. मगाशी गेला तो कुंभारवाड्याचा महाराजा होता आणि हा मुंबईचा सम्राट आलाय आता.
तर हा आहे कामाठीपुराचा महागणपती. तर गाईस, मी आता अशा स्पॉटवर आहे, इथं लालबागचा राजा बसतो. ही श्रॉफ बिल्डिंग आहे आणि इथं आपला आलाय कोपरखैरण्याचा इच्छापूर्ती. आणि इथं हा सेंट्रल रोडचा राजा आहे, हा कामाठीपुराचा महागणपती आहे. आणि आपले बाप्पा फुलांचे बोर्ड आलेले आहेत आता पर्यावरण. तर आता जस्ट चिंतामणी बीटची मानवंदना संपली आणि ब्रह्मताल ढोल पथकची मानवंदना सुरू झालेली आहे. आणि मागे आपल्या पोरं आलेले आहेत, बोर्ड वगैरे घेऊन आहेत सर्वजण. आणि इथं समोरच लालबाग राजाचा मंडप आहे, मी तुम्हाला दाखवतो. हा आहे लालबाग राजाचा मेन गेट, म्हणजे एक गेट आहे तो ब्रिज खालचा तो गेट आहे हा. आणि इथून आपली मूर्ती आता जाणार आहे. ही आपली मूर्ती आलेली आहे. तर इथे आता ब्रह्मताल ढोल पथक सज्ज झालेला आहे पूर्ण वाजवायला. त्यांनी पण हे बघा, बाप्पा पर्यावरणाचा कोपरखैरण्याचा इच्छापूर्ती ब्रह्मताल ढोल पथक असं त्यांनी बोर्ड पण बनवलेला आहे. आणि ब्रह्मतालची पब्लिक आहे आपली. तर काही तिथं फोर्टचा राजा आलेला आहे आता, फोर्टचा राजा. हा लालबाग राजाचा गेट, मेन गेट लालबाग राजाचा ब्रिज खालचा. इथं फोर्टचा राजा, इथं कोपरखैरण्याचा इच्छापूर्ती.
तर काही ड्रेस चेंज केले मी, आता ट्रॅक होतो, आता लंगोट घातले मी आणि टोपी घातले. तुम्हाला फोटो दाखवतो मी आता याचा थोड्या वेळात. तर काही जस्ट आगमन सोहळा झाला आपला आणि बँजो आणि ढोल पथक बंद झाला. आपण आता मूर्ती घेऊन आलोय, गणसंकुलच्या बाहेर आहे आपण आता. पायी प्रवास चालू झालेला आहे. इथं थांबून थोडा वेळ रेस्ट घेऊन आपण पायी प्रवास पुढे चालू करणार आहोत. आणि आता वाजले आहेत संध्याकाळचे 6:30. आम्हाला नाही नाही करून जाता जाता होतील 1:30-2 वाजतील आपल्याला वाशीला पोचता पोचता. तर बघूया आता कसं काय होतं, पुढचा प्रवास दाखवेल तुम्हाला. तर चला. तर काही आता इथं मूर्तीवर प्लास्टिक टाकायचं काम चालू आहे, कारण आम्ही आता इथून पायी वाट करणार आहोत, चालत जाणार आहोत वाशीपर्यंत. तर मग पावसाची पण शक्यता आहे, तर आम्ही मूर्ती पूर्ण पॅक करतो आता आणि मग पुढचा प्रवास चालू होईल. आता वाजलेत संध्याकाळचे 6:45 आणि आमचा आता पायी निरंतर प्रवास चालू झालेला आहे आणि आपल्या जॉईंट झालेले आहेत यशजी. यशजी, मग आज कसं वाटलं? आपण कालपासून आहे तू, मला माहिती आहे, पण आता मला भेटला ना तू व्हिडिओ काढताना, तसं तसं तू मला जॉईंट झाला ना ब्लॉग मध्ये.
कालपासूनच आहे मी. अच्छा अच्छा, हो तसं तुम्हाला
तर आज आपला जो नवी मुंबईतला पहिला मंडळ आहे ज्यांनी लालबागमध्ये एवढं धिंगाणात आगमन केलंय, तर आपल्या मंडळाबद्दल दोन शब्द तू बोल जरा.
काय आपण जे करतो बाकीचे तेच फॉलो करतात. खरं बोलायचं म्हटलं तर आपले जे मूर्तिकार आहेत राजन झाड, कुठे ना कुठे आपले त्यांना ट्रिब्यूट देणं भाग होतं की जी त्यांनी फुलांपासून मूर्ती केली आहे आणि ही जी आपली 21 फुटाची मूर्ती जी उभी केली आहे त्यांनी, तर गणपतीचं माहेरघर किंवा गणपतीची जी पंढरी आहे ती म्हणजे आपलं लालबाग.
हा, लालबाग परेल
आणि जर लालबागलाच मूर्ती दाखवली नाही मग काय, ते आपला मेन मुद्दा आहे.
ते तर आहे. मग यावर्षी आम्ही मूर्तिकारांचं ऐकलं आणि यावर्षी आम्ही मुंबईमध्ये आगमन करून दाखवलं. तर असं झालं सर्व आगमन तुम्ही बघितलं मागे. आणि मी आता गेलो होतो गणसंकुलमध्ये, मुंबईचे सुप्रसिद्ध मूर्तिकार अरुण दत्ते सरांना भेटलो, त्यांच्याबरोबर थोडीफार चर्चा झाली. त्यांचा भेटायचा असं झालं का चार्लीच्या ओळखीचा कोणतरी होता दादा, तो आम्हाला आतमध्ये घेऊन गेलो, अरुण दत्ते सरांबरोबर भेटून दिला. आम्ही मूर्त्या बघितल्या, आतमध्ये विविध मूर्त्या बघितल्या. तर बघूया आता पुढचा प्रवास आपण कंटिन्यू करू, किती वाजता पोहोचतो बघूया, रात्री टायमा टायमाने अपडेट भेटेल. तर आता वाजल्यात 8:30 आणि आम्ही इथं रस्त्यात आहोत वडाळ्याच्या इथे. आमची मूर्ती ब्रिज खाली अडकली आता, म्हणजे प्रभावळ काढावीच लागेल. ब्रिजची हाईट आपल्या मूर्ती एवढी नाहीये, मूर्ती जाते पण प्रभावळ लागते. तर बघू आता कसं काय होतंय.
बघू आता पोरं बघ करतात काहीतरी जुगाड करूया आपण, भेटूया काम झालं का. प्रबळ खाली आली, नाहीतर या ब्रिज खाली अडकत होती. आता पोरांनी सर्वांनी गेला. हा एक पॅच होता 6 फुटाचा, तो काढला. 6 फुटाचा नाही, हा 4-5 फुटाचा असेल. तर आता इथं झालंय सर्व, बांधायचं काम चालू आहे आणि मग झालं, मग आम्ही पुढचा प्रवास रेडी.